संस्कृतं ये प्रशंसन्ति ये प्रशंसन्ति संस्कृतिं स्वदेशं ये च शंसन्ति धन्यं जीवन्ति ते नरः. नमस्कार, संस्कृत संस्कृती संवर्धन या यूट्यूब चॅनलवर मी आदिनाथ सातपुते तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. सज्जन हो, व्हिडिओच्या नावावरून ही आनंदवार्ता तुम्हाला समजलीच असेल की दरवर्षीप्रमाणे याही वर्षी संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आळंदी देवाची यांनी पंचम भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धेचे आयोजन केलेले आहे. स्पर्धेची सविस्तर माहिती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलीच आहे. आत्तापर्यंत संघाने 4 स्पर्धा अत्यंत यशस्वीपणे पार केलेल्या आहेत, संपन्न केलेल्या आहेत. त्या स्पर्धांचा आपण थोडक्यामध्ये आढावा घेऊयात आणि या वर्षीच्या स्पर्धेची माहिती आपण पाहूयात. जानेवारी 2021मध्ये प्रथम संस्कृत स्पर्धा संपन्न झाली. त्या स्पर्धेमध्ये 199 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. त्यानंतर मार्च 2021मध्ये द्वितीय स्पर्धा संपन्न झाली आणि त्या स्पर्धेमध्ये 381 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. त्यानंतर मे 2022मध्ये तृतीय संस्कृत स्पर्धा संपन्न झाली. त्या स्पर्धेमध्ये एकूण 360 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. आणि मागील वर्षी म्हणजेच मे 2023मध्ये चतुर्थ भव्य राज्यस्तरीय संस्कृत शुद्ध श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धा संपन्न झाली आणि मला सांगायला आनंद वाटतो की त्या स्पर्धेमध्ये एकूण 752 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. यावर्षी आपण पंचम भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धेचे आयोजन केलेले आहे. दिनांक 1 मे 2024 ते 10 मे 2024 या 10 दिवसाच्या कालावधीमध्ये ही स्पर्धा संपन्न होणार आहे. या स्पर्धेसाठी नावनोंदणी 21 एप्रिल 2024 ते 30 एप्रिल 2024 या 10 दिवसाच्या कालावधीमध्ये या स्पर्धेसाठी नावनोंदणी ही पूर्ण होणार आहे. स्पर्धेची सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती माहिती तुम्ही सावकाश आणि व्यवस्थित वाचणं आणि समजून घेणं आवश्यक आहे, कारण की या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाचे काही मुद्दे पाहणार आहोत आणि नाविन्य यावर्षी स्पर्धेमध्ये काय आहे ते फक्त आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. स्पर्धेमध्ये एकूण 5 गट आहेत. पाचही गटाचे जे बक्षिसं आहेत ते स्वतंत्र दिले जाणार आहेत. म्हणजेच प्रथम, द्वितीय, तृतीय, चतुर्थ हे जे क्रमांक आहेत ते क्रमांक प्रथमादी पाचही गटामधून स्वतंत्र पद्धतीने निवडले जाणार आहेत. म्हणजे प्रथम गटामधून सुद्धा प्रथम, द्वितीय, तृतीय आणि चतुर्थ म्हणजेच उत्तेजनार्थ अशा पद्धतीने पाचही गटामधून स्वतंत्र पारितोषिक हे निवडले जाणार आहेत. 5 गट स्पर्धेमध्ये आहेत, त्यापैकी प्रथम जो गट आहे तो नर्सरी, ज्युनियर KG आणि सिनियर KG अशा छोट्या मुलांचा गट असल्या कारणाने त्या गटासाठी स्पर्धेचा कोणताही नियम हा लागू होणार नाही. म्हणजेच फक्त संस्कृत श्लोक त्यांनी घेणं अपेक्षित आहे. बाकी स्पष्टीकरण आदी अथवा व्हिडिओचे जे वेळेची मर्यादा आहे इत्यादी जे काही नियम आहेत ते नियम प्रथम गटासाठी लागू नाहीत. बाकीचे जे द्वितीय गटापासून 4 गट आहेत त्या सर्व गटांना स्पर्धेचे सर्व नियम हे लागू आहेत आणि त्याचं पालन आपण करणं आवश्यक आहे. स्पर्धेमध्ये जे बक्षीस दिले जाणार आहे आणि निवड जे केली जाणार आहे त्यासाठी लाईक, व्ह्यूज आणि सबस्क्राईब याच्यासाठी एकही गुण नाही. सर्वच्या सर्व जे गुण आहेत आणि प्रथमादी जे क्रमांक आहेत ते क्रमांक फक्त आणि फक्त तुमच्या स्पष्टीकरण उच्चारणावरती अवलंबून असणार आहेत. त्यामुळे व्हिडिओला लाईक आणि व्ह्यूजसाठी एकही मार्क्स नाही आणि त्याच्यावरती क्रमांक हे ठरवले जाणार नाहीत. भरपूर लोकांची अपेक्षा असते, त्यामुळे आपण त्यासाठी फक्त संपूर्ण स्पर्धेमध्ये एक ते पारितोषिक ठेवण्यात आलेलं आहे की ते फक्त आणि फक्त व्हिडिओला मिळालेल्या व्ह्यूजसाठी आहे. परंतु पाचही गटामधून जे स्वतंत्र पारितोषिक दिले जातात, प्रथम, द्वितीय, तृतीय, त्यासाठी व्हिडिओचे व्ह्यूज, लाईक्स अथवा सबस्क्राईब काहीही ग्राह्य धरले जाणार नाही. तुमचे फक्त आणि फक्त श्लोकांचं स्पष्टीकरण, निवड इत्यादी बाबी आणि उच्चारण इत्यादी बाबी ह्या लक्षात घेतल्या जाणार आहेत. ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. बक्षीस मिळालेल्या सर्व स्पर्धकांना त्याचे बक्षिसाचे जे स्वरूप आहे ते स्वरूप मात्र कुरिअरने दरवर्षीप्रमाणेच पाठवण्यात येणार आहे आणि सहभागी सर्व स्पर्धकांना सहभागाचे ई प्रमाणपत्र या स्पर्धेचे दिले जाणार आहे. अशा पद्धतीने आशा आहे स्पर्धेची सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. पुन्हा एकदा व्हिडिओचे डिस्क्रिप्शन तुम्ही व्यवस्थित वाचा आणि सर्वांना नम्र विनंती आहे की या संस्कृतच्या स्पर्धेची माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवून संस्कृतच्या प्रचार आणि प्रसारासाठी हातभार नक्की लावा, ही नम्र विनंती. आणि त्याचप्रमाणे या मागील आत्तापर्यंत 4 स्पर्धेचे जे स्पर्धक आहेत ते स्पर्धक जे हा व्हिडिओ पाहत असतील त्यांनी या व्हिडिओमध्ये कमेंट अवश्य करा की आत्तापर्यंतच्या स्पर्धेचा अनुभव तुमचा काय होता. धन्यवाद. जयतु भारतम, जयतु संस्कृतम.